मित्रांनो नमस्कार. आज आपण सकाळी 7:30च्या दरम्याने संमेश्वरला उतरलो आणि संमेश्वरपासून एक 15 ते 16 किलोमीटर हायवे टच एक गाव आहे कोसम म्हणून. त्या कोसम ठिकाणी आपण आज आलो आहोत. कोसुम कोसुम कोसम. <laughs> तर ह्या हायवे ठिकाणी आपण आता इथे फेरफटका मारण्यासाठी आलो आहोत. सकाळपासून कोकणामध्ये संमेश्वरमध्ये देवरुख या ठिकाणी तुफान प्रचंड पाऊस पडतोय. बघा आता पण पावसाची रिप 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 चालू झाली आहे. जरा थोडासा फेरफटका मारावा ह्या हेतूने इकडे बाहेर आलो आहे. हायवे टचच आहे हे गाव आणि इथे आमचे मिसेस, माझी मिसेस आहे, तिचे जे मोठे मामा आहेत त्यांच्या मुलाचं लग्न आहे, त्या लग्नानिमित्त आलो आहे. आणि हा रोड बघा, हा रोड आहे, हा रोड येतो बघा, हा समोरून जो येतो ना तो संमेश्वरवरून येतो आणि इकडे असं जातो या साईडला, देवरुख सखारपा या साईडला जातो. आणि इकडे ना आजूबाजूला असे प्लॉट आहेत आणि प्लॉट म्हणजे असे जागा आहे, मैदान आहे किंवा जागा आहे. तर खूप लोकांनी अशी इथे जागा विकत घेऊन असे बंगलेसुद्धा बांधलेले आहेत. बघा हा एक बंगला आहे, त्यानंतर मग इकडे हा एक बंगला आहे, परत इकडे गेलो की बघा हा एक बंगला आहे. आणि असं इकडे हा मोठा असा रोड आहे, हायवे आहे, इकडे पण बंगले आहेत. तर छान जागा आहे, निसर्गरम्य कोकणातलं वातावरण आहे. आनंद घेतोय. एक 4-5 दिवस आहोत कोकणामध्ये. तर आपले एक छोटे छोटे व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न करत असतो मी. बघा पण हा एक बंगला आहे, बघा किती बंगले आहेत. मुंबईच्या धावपळीच्या जीवनामधून जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात येता, कोकणात येता किंवा निसर्गाच्या सानिध्यात येता, तेव्हा खरोखर तुम्हाला असं एनर्जेटिक वाटतं, फ्रेश वाटतं. बघा हे असे कोकणातले गावचे असे छोटे छोटे रस्ते आहेत. बघा तिकडे पण एक बंगला आहे. बघा बघा तिकडे सगळे बंगलेच बंगले आहेत. हा इकडे एक बंगला आहे. लोकांनी इकडे जागा घेतली आहेत आणि त्या जागेवरती स्वतःचे असे बंगले बांधले आहेत. तर आपण कधी या रोडने जर गेलात तर तुम्हाला दोशीकडनं नक्की बंगले दिसतील. संमेश्वर ते देवरुख सखारपा हायवे. चला व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.